रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आता बघा, तुम्हाला ही वनस्पती काय दाखवितो. ही वनस्पती म्हणजे बघा, ही पहिल्यांदा ही एका झाडाच्या लाल दिसते ती मुळ्या आहेत. तर ही ही बघा, ही मुळ्या बारीक बारीक मुळ्या काढून आणल्या आता. लय मोठ्या बी म्हणलं नको. ही थोड्या वडाच्या झाडाच्या मुळ्या आहेत, दोन तीन दिवस जरा सुकल्यात जरा, अशा मुळ्या आहेत. तर ही मुळ्या आधी हे जास्वंदीचं फूल, तर ही दोन वनस्पती आणलेल्या आहेत. हा वडाचे हे फूल, जास्वंदीचे काही फटे, काही पानं आणि वडाच्या मुळ्या. आता ह्या दोन्ही वनस्पतीचं आपल्याला काय करायचे बाबा, ते दोन्ही वनस्पती काय करायचे आपल्याला बारीक बारीक तुकडे करून आपल्याला खोबरेल तेलात टाकायचे. आता ते खोबरेल तेलाची एक बाटली घेतलेली एवढे, तर खोबरेल तेलाची बॉटलमध्ये हे आपल्याला उकळायचे, गरम करायचे म्हणा की. तर ह्याच्यापासून आपल्याला एक औषध तयार होतं. औषध असं तयार होतं परफेक्ट की केस गळतेत, केस लांब होत नाहीत, केसाचे काही आजार आहेत मुळाचे, तर केसासाठी ही चांगले दोन वनस्पती आहेत. तर ह्याला काय करायचं, हे खोबरे त्याला चांगलं उकळायचं आणि चांगलं करपू द्यायचं. करपलं जा चांगलं की दुसऱ्या शिशीमध्ये परत ओतून ठेवायचं एखाद्या. रोज सकाळ संध्याकाळी एक टाईम का होईना आपलं केसाले आपलं केसाच्या मुळाले लावून घ्यायचं. असं का जर तुम्ही काही दिवस करताय, केसाच्या मुळाला जर लावताय ही तेल खो खोबऱ्याचं परत असं, तर केस गळणारे बंद होते, केस नवीन उगवायला केसाच्या मुळाला ताकद येणार आहे. तर एवढंही सोपं औषध आहे. तर काय करायचं, हे फूल पण घ्यायचं, फूल जास्वंदाचे हे असे बघा फटे, हे असे पानं, आणि जरा काळपट पडलेत पानं, प पानं ही त्याचे बारीक तुकडं करून घ्यायचे, बारीक बारीक तुकडं करून घेऊन पातेल्यात टाकायचे, तेल टाकायचं आणि चांगलं शिजू द्यायचं. शिजलं की आपलं गार झालं, परत ह्या बॉटलमध्ये जे भरून ठेवलं तरी तुम्हाला चालतंय. फक्त केसाच्या मुळाले लावायचं, काय करायचं नाही. आणि जास्वंदाचे परत दुसरं बी एक औषध असं होतं, ही फुल जरी तुम्ही रोज असे तीन फुलं खाताय सकाळी अनुशापोटी, तर शरीरामधलं जोडामधला द जोडाचं दुखणं, जोडा जोडामध्ये काय दुखतं तिचे बी त्याला बी राहायला मदत होते. समजा परत हे झालं, अशक्तपणा आलेला असला, तर शक्तिवर्धकीसाठी शक्तिवर्धकीसाठी जर तुम्ही फूल खाताय तर शक्तिवर्धकीसाठी हे चिकट राहतं फूल. तुम्ही खाल्ल्यानंतर भेंडीसारखं तोंडात चिकट चिकट होतं आणि त्या चिकट खाल्ल्यामुळं तुमच्या जोडाजोडातला काही वात असेल ती वात कमी करायला मदत होती. पुन्हा तळपायाची आग होती एखाद्याची, तर जास्वंदीचे फूल आणि पानं जर तुम्ही कुचून संध्याकाळी जर तळपायाला लावताय तर तळपायाची आग होणं, तळपायाची काही नसा काही बंद पडलेली असते ती चालू व्हायला मदत होती. तरी सोपं जास्वंदीचं झाड कुठे बी असतं, फक्त पानाचं जरी कुचून जरी मी तळपायाला संध्याकाळी काही दिवस करताय तर तळपायाची आग राहणं, तळपायाची आग असती काही कारणानं झालेली तर ती आग कमी व्हायला पण मदत होती. जास्वंदी एवढे फायद्याचे आहे. हे जास्वंदीचे दोन औषधं झाले. मग ते वडाचं काय करते तर वडाच्या मुळ्या जरी तुम्ही बा बारीक के करून जर खडीसाखरा जर खाताय तर शक्तिवर्धकीसाठी चालतं आहे. नसल्या तुम्हाला तसं खावं वाटतं तर एक बतासा घ्यायचा आपला साखरेचा, वडाच्या झाडाकडं जायचं, वडाच्या झाडाला बुडाला कुठं हाणलं, अगर नाही हाणलं तर असा फट्टा मोडला की मोहरी फट्ट्यातून दूध निघतं. ते दूध बताशाच्या मध्यभागी तीन चार ब बुंद टपकायचं, तीन चार थेंब असं तुम्ही जर टाकताय आणि बतासा खाताय तर शक्तिवर्धकीसाठी चांगला आहे ती. शक्ती येणार, शक्तीस म्हणजे कमजोरी आलेली असते, टॉनिकसारखं काम करतं, एकदम टॉनिकसारखं चांगलं शरीराला गुणकारिक आहे. जर वडाच्या झाडाचे फळं जरी आणले वाळवून खाल्ले खडीसाखरात कालवून तरी बी चालते, तरी बी काम चांगलं करते, शक्तिवर्धकीसारखं आहे आणि शरीराला बल देणार आहे. आणि शरीराला शक्ती आल्यानंतर बरेच आजार होत नसते. तर कॅल्शियम कमी झालेलं असलं, काही शरीराला कुठलेही घटक कमी पडायले असले तर अशक्तपणा आलेला असला तर तसं माणूस सारखं सारखं आजारी पडत असतं. तर वड्याच्या झाडाचे एवढे हे दोन औषधं करा. परत दुसरा व्हिडिओमध्ये आणि दुसरं औषध सांगेन. रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबवा, कुणी केसाचं काय म्हणत आहे त्याला व्हिडिओ शेअर करा. रामकृष्ण हरी माऊली.